अवैध देशी विदेशी मद्यविक्री वाहतुकीवर, अवैध धाब्यावर व अवैध बनावट विदेशी मद्य निर्मिती केंद्रावर केलेल्या धडक कारवाईत रुपये 66,05,097 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभाग सोलापूर अधीक्षक बागेश्री जाधव, उपाधीक्षक SR Patil यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 8 जुलै 2025 व 23 जुलै 2025 रोजी निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क माळशिरस यांच्या कार्यालयाने अकलूज तालुका माळशिरस व मौजे चौबे पिंपरी तालुका माढा जिल्हा सोलापूर येथे बनावट मद्य निर्मितीच्या कारखान्यावर धाड टाकून 30 स्पिरिट गोवा राज्य निर्मिती, 153 विदेशी मद्य, 89 बनावट विदेशी मद्य तसेच विदेशी मद्याची 1300 बनावट लेबले, 1500 बुचे, रिकाम्या बाटल्या तसेच बाटल्या सील करण्याचे दोन सीलिंग मशीन व दोन दुचाकी वाहनासह एकूण 4,04,310 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून तीन आरोपींवर कारवाई करण्यात आली आहे. तसेच या विभागाकडून सदर कालावधीत अवैध मद्य विक्री करणाऱ्या व मद्य पिण्यास परवानगी देणाऱ्या हॉटेल अप्पाश्री ढाबा होटगी, तसेच या विभागाकडून सदर कालावधीत अवैध मद्य विक्री करणाऱ्या व मद्य पिण्यास परवानगी देणाऱ्या हॉटेल अप्पाश्री ढाबा होटगी तालुका दक्षिण सोलापूर व हॉटेल याराना ढाबा तालुका उत्तर सोलापूर या ढाब्यावर गुन्हे नोंदवण्यात आले असून 18 जणांवर यामध्ये कारवाई करण्यात आली आहे. सदर कारवाई निरीक्षक RM Chaure, JN Patil, OV Gadge, Rakesh Pawar, Pankaj Kumbhar, Sachin Bhawad तसेच दुय्यम निरीक्षक SD Kamble, Nangare, Sukhdev Sid, Sachin Shinde, सहाय्यक दुय्यम निरीक्षक भूमकर, मुकेश चव्हाण, मोहन जाधव, संजय चव्हाण, जवान सर्वश्री करचे, नंदकुमार वेळापुरे, अशोक माळी, चेतन वनगुंटी, देवदास चौधरी, योगेश पाटील, अनिल पांढरे, विनायक काळे, पवन उगले, कपिल स्वामी, महिला जवान शिवानी मुंढे, दीपाली सलगर, वाहनचालक दीपक वाघमारे व सानप मारुती जडगे यांनी कारवाई पार पाडली आहे.